Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमतचे विद्यमान आमदार राजू नवघरे यांच्या पाठीवर कौतुकाची थाप. मागील दोन दिवसापूर्वी हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी हिंगोली जिल्हा दौरा आयोजित केला होता. त्यामध्ये वसमत तालुक्यातील माळवटा, किन्होळा आणि कुरुंदा येथील अतिवृष्टी बाधित भागाची त्यांनी पाहणी केली. त्यावेळी शेतकऱ्यांनी पीक विमा संदर्भात मागणी केली असता मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील म्हणाले की, तुमचा आमदार एवढा पाठपुरावा करतो की आजपर्यंत मी शंभर आमदार पाहिले, परंतु एवढा पाठपुरावा करणारा आमदार मी आजपर्यंत पाहिला नाही, अशी कौतुकाची थाप मंत्री अनिल पाटील यांनी आमदार नवघरे यांच्या पाठीवर दिली. याप्रसंगी विधान परिषद सदस्य राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर मुख्य कार्यकारी अधिकारी अनुपम शे शेगुलवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अधिकारी विकास माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, वसमतचे तहसीलदार शारदा दळवी, तालुका कृषी अधिकारी सुनील भिसे व संबंधित विभागाचे अधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भेटले असतील तर तहसील कार्यालयाला तुम्ही संपर्क करायचा किंवा कलेक्टर ऑफिसला त्याची तक्रार करायची. नाही तर आमदारांना सांगायचं, आमदार साहेब तर तुमचा आमदार पक्का आहे, तुमचा आमदार एवढा मागे लागतो आमच्या, हा असा आमदार कधीच पाहिलेले आहेत मी.
आमच्या आमदार साहेब आमदार साहेबांमुळे आमचे विम्याचे पैसे बी आले ना.
तुमचा आमदार एवढा भयानक आहे की त्या आमदाराचा पाठपुरावा मी एवढे शंभर आमदार रोज दिवसभरात पाहतो, ह्या आमदाराचा पाठपुरावा इतका आमदार कोणताच पाठपुरावा करत नाही. एकदम जोरदार आहे आमदार. येस.